ते कधीच पॉझिटिव्ह होतील असे आम्हाला आशाच ओबीसीचे नेते विरोधच करणार हे आम्हाला पक्का माहिती काय आम्हाला माहित होत अगोदर काही झालं आणि ते गेलेत म्हणल्याच्या नंतर विरोधच होणार हे काच होत आणि सत्तर वर्षापासून तेचे आरक्षणाचा लहान चाळीस वर्षापासून सुरू आहे त्या तेव्हापासून ते विरोधच करणार आहेत त्यात काय तुम्हाला असण्यास काय झालं या बैठकीमध्ये मुख्यमंत्री होते सर्व मंत्री होते फक्त त्यांनी ऐकून घेण्याची भूमिका ठेवली मात्र प्रतिक्रिया दिली नाही का काय चर्चा केली नाही आता सरकार म्हणल्याच्या नंतर त्यांना चालवायचं त्यांना ऐकूनच घ्यावं लागणार आहे परंतु त्याचा अर्थ असा नाही की मराठींशी डगा पाठवाव मराठींना न्याय मिळणार आमच्या मानाप्रमाणे आमचं सगळं कामांना द्यायचं आम्हाला नागरी आशा सुद्धा आहे एक आंदोलन म्हणून आशा बाळगणं काही सुद्धा दिला नाही नाही आंबर झाली जी मसुदा आहे जी आधी सूचना राज म्हणून त्यांनी काढले ती बरोबर आहे कारण आमची मागणी ओबीश आरक्षणाची आणि ओबीसी आरक्षण जर मराठ्याला जायचं असलं तर दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त करावा लागतो हा त्याची सुधारणा करून त्याला दोन हजार जीवीस चा कायदा नाव द्यायला ना ला। लागतं त्यामुळे सुधा आधी सुचनाशिवाय शु पर्यायच नाही हे बरोबर आहे फक्त पुढं अंमलबाजावणी लवकर झाली नाही मात्र तिथं फक्त विचारात त्यांच्या आणि आमच्या दोन विचार आमचं लागणार म्हणलं ना त्यांना आम्हाला वारंवार जे आंदोलन करायची वेळ येते सरकारने हरकती बघायचे का नाही ते सरकारच्या हातात असत परंतु तुम्ही जर असमिशात त्याच्या बुद्ध चाकून मराठीवर अन्याय करायला लागला तर तुम्हाला त्याचे परिणाम भोगावं लागणार तेरा तारखेपर्यंत तरी नाही वाटणार त्याच्यानंतर तेराच्या नंतर बोलूया आता शंभर राजे ठेवलाय हो बघूया मराठ्यांना किती कि न्याय का देत आण पाटील कालच्या बैठकीत विरोधी पक्षाचे सगळे उपस्थित होते पहिल्यापासूनच केलं ना त्यांनी आम्ही तेच सांगतो ना आम्हाला कशाच गामी रे कसेच जाणता कशाच काय मी पाठीमागही सांगितलं होतं आठ दिवसापूर्वी सांगितलं कालही सांगितलं होतं परवाच्या प्रेसमध्ये सुद्धा सांगितलं होतं की सत्ताधारी असो असो यांना गोर गरिबांचा देणं घेणं नाही मग तो ओबीसी असो किंवा तो मराठा बांधव असो यांना देणं घेणं नाहीये यांना गांभीर्यच नाहीये मराठीचं वाटलं हो चांगलं हो हे विरोधी पक्ष असो नाही सत्ताधारी असो कुणी घेणं पण सगळ्याला धडा बरोबर शिक यावेळेस मिळणारे वेळेवरती सगळं यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की महाराष्ट्र पेटता राहावा त्यासाठी आपली त्यावर आपली राजकीय पोळी भाजून घेता यावी यासाठी करण्यासाठीचा हा विरोधकांचा प्रयत्न आहे महाराष्ट्र त्यात करणारच नाही तुमच्या दोघांचं जरी स्वप्न असलं महायुतीचं आणि महाविकास आघाडीच आणि तुम्हाला दोघाला जरी आमच्या जीवावर पोळ्या बाजायच्या असल्या महाराष्ट्र त्यात राहणार नाही ओबीसीत मराठ्यात वाद कधीच होणार नाही फक्त छगन भुजबल त्यांच्या सत्तेत राहतो जातीवाद तो पसरा पसरायला लागला आणि महाराष्ट्र पेटतात ते एकटा ठेवायला लागला या सगळ्या काळामध्ये वेळ घेऊन सरकारनं ओबीसी वाटत मी जाहीर बोलतोय सरकारनं त्याला बळ दिलंय कारण त्याला सत्तेत घेऊन त्याला मंत्रीपद दिलं त्यामुळे ते गैर गैरवापर करायला लागलाय त्या पदाचा मराठीमध्ये ते अन्याय करायला लागला आणि सरकारचे त्याला बळ आहे पूर्ण तो ओबीसीचे नेते कर सगळे ओबीसीचे नेते माझ्या विरोधात छगन बिनगण आणि सरकारनं तो करायचं काम केलं सगळे नेते मी एका बाजूला माझा समाज एका बाजूला आणि अख्खा ओबीसीचे नेते एका बाजूला पण सामान्य ओबीसीला हे मान्य नाहीये हे आपले नेते ओबीसीचे नेते विनाकारण भांडणिकत घ्यायला लागलेत हे सामान्य ओबीसीला वाटत हे नेते फक्त राजकीय स्वार्थासाठी काम करायला लागले कालच्या बैठकीमध्ये विरोधक आले नव्हते त्यावर शंभराज देसाई असं म्हणाले की बैठक आयोजित करत सरकारी सरकारी येतं विरोधक येत नाही आता आंदोलनातली आंदोलकांनी पाहावं म्हणजे तुम्ही पाहावं सारखं पाहावं की हे नेमकं काय सुरू आहे चर्चा व्हावी की नाही आम्ही दोघाला बघायला आलेलो नाही आम्हा बघायला आलेलो नाही सरकारला बघायला आलेलो नाही महाविकास आघाडीला बघायला आलेलो नाही आम्हाला सगळ्यांचे आम्ही त्याला महाराष्ट्रात त्यामुळे मराठा सह धनगर बांधव असं मुलीस प्रत्येक वेळेस दोघही पसवतात त्यांचं सरकार असलं ते पसवणूक करतात महाविकास आघाडीमध्ये आणि हे असते की हे करतात आम्ही दोघांना बघायला आलेलो नाही पण आम्हाला दिसतंय म्हणूनच तर आम्ही तुम्हाला म्हणतो ना त्यांची चूक तुम्ही भरून काढा मला कळतच नाही आम्ही काय बोलतोय त्याला काय करा कालच्या बैठकीमध्ये ने एक एका नेत्याने असं सांगितलं की सत्ताधारी आणि विरोधकांनी एकत्र बसवा दोघांचं म्हणणं काय हे लेखी घ्या काय मागणी केली त्याबद्दल मला माहित मला माहित नसते मी ते बोलतो तो माहित आहे हे सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की प्रकाश आंबेडकर यांनी एक मागणी केली की विरोधक आणि सत्ताधाऱ्यांचं या मराठा आरक्षण कुणबी आणि या सगळ्या मागण्याबद्दल म्हणणं काय आहे हे लेखी घ्या दोघांकडून त्यांचं म्हणणं काय ऐकलं तर आम्ही थोडं ऐकणार आम्हाला माहिती आहे त्यांचं म्हणणं काय येणार आहे आम्ही आमच्या मतावर कायदेशीर पात्र आम्ही ठाम आमच्या नोंदी आहेत मराठा आणि कुंबी हे सिद्ध झालेले त्यामुळे आमच्या मतावर कोण आपण काय लिहून काय घेतलं काय केले आणि त्यांना तिथं बांधूनच उडलं आम्हाला काही देणं घेणं नाही त्याचं सत्ताधाऱ्यांचा असा एक सूर आहे सत्ताधारी नेत्यांचा आणि तो महाराष्ट्रातल्या जनतेला असं वाटतंय की कालच्या बैठकीला विरोधक उपस्थित न राहणं म्हणजे जसं लोकसभेला फायदा झाला तुमच्या आंदोलनाचा तसं विधानसभेला तुमचं आंदोलन पेटत ठेवलं तर फायदा होईल बॅटता राहणारच नाही गैरसमाजातून पुन्हा बाहेर आहे पुन्हा मानतात रिव्ह्यू पसार समाजातून बाहेर पेटता राहणारच नाही तुम्ही ज्याला मंत्रीपद दिलं ते पेटता ठेवणारे छगन त्याला फक्त आवरा भेटता राहत नाही काय नाही काय नाही दंगली देव घडी घडविन आले कारण सामान्य उपनिषद आणि सामान्य मराठी देव भांडा लावणार आहे त्या लावरा पेटता राहतच नाही आणि आम्ही कोणाचेच नाही महायुतीचे नाही सरकारचे नाही महाविकास आघाडीचे नाही पण यांनी सुद्धा जायला पाहिजे होतं ना समाजाचा एवढा मोठा प्रश्न आहे इकडे कोकड हिंड दिलीये पण मराठ्यांच्या एखाद्या प्रश्नाचं गांभीर्य असू नाही का चे नेते जर सगळे एकत्र येत तर मराठ्यांच्या नेत्याला एकत्र यायला काय हरकत काय येत नाहीत मराठ्यांचे नेते काल बोलताना सरकारचा अर्थ होतो हे आंदोलन असत राहिलं तर विधानसभेमध्ये फायदा होऊ शकतो तसा लोकसभेला फायदा सांगितलं आम्ही फायद्यासाठी पण त्यांना ना त्यांना काही वाटत आम्ही म्हणलो त्यांना पाडा तुम्ही नीट राहा ना तुम्ही नीट कामं करा धनगर बांधवाला सांगितलेलं आरक्षण देतो दहा वर्ष झाली पाडणार का नाही गोरगरीब धनगर तुम्हाला गोरगरीब मराठा पाडणार का नाही तुम्हाला चाळीस वर्ष झालं तुम्हाला मागच्यानेच का केल्यात पुढच्याने ते सुधारायचे असते तेच तेच पाडेगिरीत बसायचे ना आम्हाला तेच तेच बार बार सांगायचं आम्हाला माहितीये ना कोणी काय काय केलेलं ते उभा करणार किंवा पाडणार कारण ते ऐकत येतच त्याच ऐकत येतच त्याच त्यांनी ओबीसीचे नेते एकत्र केले सरकारचं ऐकून त्यांना बळ फडणवीस साहेबांना दिलंय फडवीस साहेबांच नाव येण्याचं कारण असे फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये तो आहे त्यामुळे तो जातीवाद करतो जिकडं आंदोलन उभा तिकडं आंदोलन सुरू करतो आम्ही सभा घेतल्या ती सभा घेतो आम्ही रॅल्या काढल्या घेतो आम्ही कधी आम्ही शांततेत का काम करतो शांततेच्या माध्यमातून या राज्यात काय सुव्यस्था राहिली पाहिजे सरकारचं काम येते आम्ही करतो तो सारखा सारखा जातीवाद करतो ओबीसीचे सगळे नेते माझ्या विरोधात उभा घेत आणि पाठायचं काम सरकारने सुरू केलं त्यांच्या माझा समाज त्यामुळं सगळ्या घरातला मराठा समाज बाहेर ओबीसीचे नेत्याचे कदर त्यांनी केले आणि सरकारनंच करायला मी काल हे सुद्धा सांगितलं होतं की आपल्याच मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून मला कळालं होतं की बीडची जी परवानगी ती रद्द करण्यात आली परंतु काल काल बहुतेक धनंजय मुंडे साहेबांनी स्टेटमेंट दिलं त्याच्यावरती की परवानगी नाकारलेली नाहीये कोणी काय आप बरोबर आप आप, ना आपण सांगितलं मला म्हणून मला माहीत नाही तुम्हाला माहित नसत झालं पसरवल्या जातात त्यांना माझं एवढंच सांगित साहेबांना एक म्हणून कारण एक असा मराठ्यात कार्यकर्ता आणि मुलगा म्हणून लागला की हे कधी खटू बोलत नाही आपवा पसरत नाही कारण ती माझ्या माहितीनं काल पाच वाजता मिळाली बांधवाला चार वाजता किंवा तीनच्या दरम्यान लाखर मधून बोललो होतो त्याबाबत पण त्यांनी त्याच्यावरती जे स्टेटमेंट दिले की परवानगी नाकारली परवानगी दिली हे शब्द त्यांनी वापरल्याबद्दल हो खरंच त्यांचं कौतुक करतो कारण मला तो चुकल्यावर झापायचंही माहिती आहे आणि तो काम केल्यावर कौतुक करायचंही माहिती आहे आमचं हेच म्हणणं धनंजय मुंडे साहेब की मराठ्यांच्या गोल गरिबाला त्रास देऊ नका तुमच्या लोकांकडून मराठ्यांना बीड जिल्ह्यातला त्रास होऊ देऊ नका आता तुमची हे मराठीचे लोकही तुमच्या पाठीशी अमिषे आहेत तुम्ही त्रास देऊ नका फक्त असेच काम कर नाकारू नका मराठ्यांचे कार्यक्रम उधळायला लावू नका रायमोला लोकांना मारहाण केली तुमच्या लोकांना ती होऊ देऊ नका घाटनांदूरच्या लोकांना मारलं ती होऊ देऊ नका तुमच्या परळीजवळ बहुतेक जामवाली का जामनगर नावाचे पाचशे घर मराठ्यांचे तिथं जाऊन आया बहिणीवर लोकांना शिव्या द्यायला लावू नका महाजनवाडी जवळ शिरो तालुक्यात एक गावी तिथे असे प्रकार झाले जे पोरात महाराज हे प्रकार होऊ देऊ नका सांगितलं की नाकारलेले नाहीये मी आरक्षणाच्या सोबत हे जे स्टेटमेंट तुम्ही काल केले मी आरक्षणाच्या सोबत आमचं तेच म्हणणं तुम्ही मराठ्यांना टार्गेट करू नका तुम्ही मराठ्यांना धरून राहा कधीच मराठी तुम्हाला सोडून गेलेले नव्हते तुम्ही मराठ्यांच्या आय माय उधारणार मराठ्यांना गोरगरिबांना टार्गेट करणार करणार मग मराठा कसा सोडणार आमचं हेच म्हणणं पहिल्यापासून की मराठ्यांना तुमच्या जातीला जसं सांभाळताय तुम्ही भाऊ बहिणी तसंच मराठ्यांना भाऊ बहीण म्हणून समजा मराठा तुम्हाला कधी सोडणार नाही आणि तिथून पुढं आम्ही अपेक्षा करतो तुम्ही तसंच वागावं माझ्या एकाही गोरगरीब मराठ्याला त्रास देऊ नये त्रास दिला की मी मराठ्यांच्या बाजूने उभा राहणार आज जसं तुम्ही तातडीनं स्टेटमेंट दिलं की आम्ही मी आरक्षणाच्या सोबत आहे आणि परवानगी नाकारली नाही ती तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवला असाच मनाचा मोठेपणा जातीवाद बंद करायसाठी सुद्धा वाटा तुमचा काय मराठा कौतुक करत राहील हे सांगितलं मी आता एकदा सांगायचं एकदा एकीकडून लोक मारणार मग त्याला तुम्ही जातीवाद नाही म्हणणार आम्ही नुसत्या सभा घेतला की तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणणार तुम्ही ही जातीवादच मोडून टाका सगळा मला तुमचे लोक जसे प्रिय आहेत तसे मराठ्यांची प्रिय करा कारण तुम्हाला जशी जात तुमची प्रिय आहे तशी माझे मराठी मला प्रिय आहे माझ्या गोरगरीब मराठ्यांना तुम्ही त्रास देऊ नका त्यांच्याशी प्रेमान वगा अरे ते मराठे तुम्हाला कधी उचलून धरतील ना कधी बोल तुम्ही तुमच्या विचारात परिवर्तन करा मनात परिवर्तन करा इथून मागचा विषय काय झाला वीस पंचवीस वर्ष त्यापेक्षा इथून पुढे कसं वागायचं जसं की तुम्ही आता परवानगीच्या बाबत आपण स्टेटमेंट दिलं असच मराठ्यांच्या बाजूने तातडी न उभारा मराठ्यावर अन्याय करू नका एवढंच म्हणणं तुम्ही जर चांगले काम करत राहिले तर मराठी तुमचं कौतुक करते तुम्ही वाईट काम करत राहिले तर तुम्हाला सर या मुद्द्यावर तुम्ही काल पहिल्यांदा भाषणामध्ये अजित पवारांनी सुद्धा लावले म्हणजे या सगळ्या प्रक्रियेमध्ये अजित पवारांचा सुद्धा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असा विरोध आहे का या आंदोलनाला आणि तो तुम्हाला सतत्यानं दिसतोय का नसता तरी एवढा अन्याय मराठ्यावर झालाच नसता शेवटी सत्य त्यांचे आहेत ना त्यांना कळत नाही का छगन भुजबळ कोणाचा आहे वीरचे पालकमंत्री कोणाचे आहेत मराठ्यांचे काय हाल आहेत तिथं मराठ्यांना जाणून बुजून काय त्रास दिला जातो आम्हाला जेवढे दिवस तेवढे दिवस करत असतो आम्ही हा तुम्ही प्रेमानं त्यांना हाताळा की पडणं जिथण हार जी चालू असते त्याच्यासाठी काय माझे मराठाचा टार्गेट करणार का तुम्ही मराठ्यांना शत्रू मानणार का तुम्ही त्याच्यामुळे आमचं म्हणणं आहे की तुम्ही जसं काल तातडीनं जागे झाला बोलायची गरजच नाही पण तुम्ही मराठ्यांना त्रास दिला की मी बोलणार बोलणार नाही मदतीला सुद्धा येणार बोलला पण तुम्ही काय जितक्या तातडीने आलात जित तितक्याच तातडीनं मराठ्यांच्या उभारायचा जसं तुमच्या जातीचा जा उभा उभारायचा जसं तुमचं हमेशाच मराठी कौतुक तर तिथे असं म्हणाले परंतु दहा टक्के आरक्षणामुळे मराठा समाजाच्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या मुख्यमंत्री म्हणले तुमच्या म्हणण्यानुसार की आऊवर अन्याय असं म्हणले की मराठीवर बी अन्याय होणार मराठीवर नाही मराठीशी जाणार ते दहा टक्क्याचं पुन्हा समर्थन केलं आहे त्यांचं असं म्हणणं आहे की दहा टक्क्यावर काही जण असं म्हणतात की आम्ही हे पिकणार नाही पण त्यांचा चेहरा सोडून द्या मला आम्हालाच मान्य नाही दहा टक्के मान्यच नाही आरक्षण टिकणारच नाही कारण मराठा समाज हा दहा टक्के मागास सिद्ध झालाय हे विशेष अधिवेशनात विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्र्यांनी स्वतः दरम्यान सांगितले मग मागास जाती सत्तावीस टक्के आरक्षणात ओबीसी आरक्षणात द्यायला लागते ती पन्नास वर नेऊन कशा लागत तुम्ही कुठलाही जात किंवा समूह असो त्याला पन्नास टक्क्याच्या हात घ्यायचा असेल तो मागास सिद्ध असायला जर मागास सिद्ध झालाय की मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं वर नेऊन घातले ते सत्तावीस टक्के आरक्षणाचा हात पाहिजे होत त्यामुळे आम्हालाच मान्य नाही विरोधक काय म्हणते त्याच्याशी आम्हाला ध्येन घेणार नाही आम्हाला सत्ताधारी काय सांगतो विरोधक काय सांगतो याच्यावर आमचं देणच नसतं आमचं देण आमच्या जातीवर असतं त्याच्या अन्यावर असतंय आमची जात जी मागते ती मागणी आम्ही करतो मुख्यमंत्री असं म्हणाले की ज्या नोंदी सापडले त्यांना प्रमाणपत्र देणं सुरू आहे आणि ते सुरूच आहे आणि दुसरीकडे नेत्यांनी सांगितलं की सगळ्यात नोंदी रद्द करा तिथं मुख्यमंत्री म्हणाले की नाही ते दिले जातील ते होतच नसते रद्द प्रमाणपत्र दिले जातील रद्द होत नसती कारण भारत देशात मराठाची एक अशी जात आहे की त्याच्या सरकारी नोंदी सापडल्यात बाकीच यांनी बोगस आरक्षण घेतलेले सोळा आमचं बोगस आरक्षण चोरून खायची सवय लागलेली आहे की छगन भुजबळ एकट्या खातो बाकीच्या ओबीसीना मिळून देत नाही त्याचं जर एवढं मोठं मन असतं तर बंजारा बांधव सांगतोय की माझा वेगळा प्रवर्ग करा ते करत नाहीये त्याचा अर्थ सगळ्याच बाराबुलकांचं बंजारा बांधवांचं सगळ्यांचं त्याला एकट्याला ते कोणालाच खाऊ देत नाही आणि आमच्यामुळे मुळे धनगर बांधवाच्या आरक्षणाला धक्का लागत ला नाही विनाकारण छगन भुजबळनी आमच्या विरोधात धनगर बांधवांची निधी उभा केलेत विनाकारण कारण तरीही आम्ही धनगर बांधवांच्या बांधवांना विरोधक मानलेलं नाही आमच्या नोंदी रद्द होणार नाहीत आणि ते मुख्यमंत्री साहेबच काय कोणीच करणार नाहीत कारण ते खरं आहे खरं हे कधीच रद्द होत नसतंय त्यांचं सोळा टक्के रद्द होऊ शकत एक प्रश्न साऱ्या महाराष्ट्राला पडलेला आहे म्हणून तो विचार असं वाटत की तुम्ही गेल्या चार दिवसापासून जे भाषण करता त्यामध्ये फक्त फक्त टार्गेट भुजबळ आहे ओबीसीला ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देऊ नये म्हणून भुजबळांसोबतच ओबीसीतले जे राज्यातले वेगवेगळ्या पक्षाचे नेते आहेत ते पडलेले आहेत सत्ताधारी आहेत मंत्री आहेत विरोधक आहेत आमदार आहेत खासदार आहेत त्या सगळ्यांनी विरोध केलेला आहे मग के भुजबळच का टार्गेट असा एक प्रश्न उपस्थित होतो त्याचं उत्तर आपण आरक्षणासाठी तो विरोध त्यांचा नाही राजकारणासाठी ते आधीच म्हणले होते एवढी निवडणूक म्हणून ते आता बघायला लागले आता ते म्हणले होते निवडणूक झाल्यावर बघू ठीक आहे त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं सही आमदारा निवडणूक झाल्यावर बघू ठीक आहे आम्ही आता धरला आम्ही विधानसभेला निवडणूक टायमाला बघू तसं काही अडचण नाही आम्ही बघू काही अडचण नाही म्हणजे याचा अर्थ असा आहे की ते भुजबळ वगळता सगळ्या ओबीसीच्या नेत्यांना अप्रत्यक्ष मराठ्यांना पाठिंबा आहे असं म्हणायचंय काही जाऊ द्या छगन भुजबळ मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करतो नोंद विरंध करा म्हणतोय माझ्या विरोधात सगळे उभी करतो मी बोलवतो कोणाला छगन भुजबळ तुम्हाला काय नाही ठेवा तुम्हाला कधी बोललो तुम्हाला ओबीसी त्याला कधी दुखवलं मी उदाहरणार्थ बोलतोय तुम्हाला या लढाजीची काय गरज आहे तुमचा संबंध काय एक तर तुमच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही एन टी वीजेन्टीच्या वंजारी बांधवांच्या आणि धनगर बांधवांचा तुम्ही बोलणार आहे कोण तुम्ही काय सांगतायत भाषणात आणि आमच्या छगन भुजबळ साहेब आलगुतो तुमच्या छगन भुजबळ काय समज तुमच्या छगन भुजबळचा समज का तुम्ही फुकट भांडण इकडं उच घ्यायला लागले तुम्ही आणि ओबीसी बांधवा धनगर बांधवा कशामुळे वाद लावायला लागले तुम्हाला बोलतच नाही येत गृह नाही तरी तुम्ही बळत म्हणता आमच्या छगन भुजबळला लागतो तुमचा छगन भुजबळ तुम्हाला खंड देतो आंदोलन तुमचं आमदार काय तिसऱ्याला तू वाटी तु तुमचं तुम्हाला कळाना तुमचं आरक्षण एनटी टी टी मध्ये तुम्ही एसटीतून मागा आम्ही त्याच्यासाठी साथ देऊ मराठीत ते सोडून दिलं आणि त्या छगन भुजबळ तिकडे पळताय तुम्हाला एक माहित नाहीये तुम्ही एसटीतून आरक्षण न मागितल्यामुळे तुमच्या धनगर बांधवाच्या वाटू होत आहे आमच्या मराठ्यांचं होत आहे राजपूत समाजाचं वाटप होत आहे काही समाजाचं वाटो व्हायला लागले मुस्लिमांचं वाटू व्हायला लागले बारा बोलांचं बंजारा समाजाच्या आरक्षणाचं वाटो व्हायला हे तुमच्याला सदच नाहीये आम्ही बोलतो त्याला त्याने आमचं नोंदी रद्द करा म्हणतो तो खऱ्या असून तेव्हा आमच्या लोकांविषयी जातीय दीड निर्माण करतोय तो विष पेरायला लागलाय जातीय आम्ही त्याला बोलतोय तुम्ही बाकीचे ओबीसीचे नेते विष पेरत नाहीयेत तुम्ही जातीवाद करत नाहीत म्हणून आम्ही तुम्हाला बोलत नाहीत जो वाईट करतोय त्याला बोलतो म्हणजे आम्ही जो वाईट करायला लागला त्याला बोलतो तुम्हाला वाटतं वाईट हवा आहे विचारायचा मग तुमचा बाकीच्या ओबीसी नेत्यांचा मी जर वाईट करायला लागलो तर मला बोललं पाहिजे ना तसं ते वाईट करायला निघालाय मराठ्यांचं वाटोळं करायला निघालाय ओबीसीचा अर्ध्या वाटोळा करायला निघालाय धनगर बांधवांच्या एसटीतून आरक्षणाची मागणी ही फडणवीस साहेब म्हणले होते मी पहिल्या कॅबिनेट मध्ये करेल छगन भुजबे त्याच्याविषयी ना मग म्हणजे तुमच्या बाजून एक शब्द बोलत नाही त्यो धनगर बांधव त्याच्या बाजूने हि नाही न्याय हि पंचा विचार आहे देव वाटपुळ करायला नाही कारण म्हणून आम्ही त्याला बोलायला लागलो तुम्हाला एकाला दुखवलो तु नाही आम्ही तुम्ही बरंच का त्याचं ऐकून आमच्या हो अंगावर येत आहे तुम्ही का धनगर बांधवांचा मराठ्याचा भांडा लावायला लागलात धनगर बांधवांचं मराठा बांधवाचं हे ताट आहे गावात तुम्ही का तोडायला लागलात ते त्यांचा विचार त्यांच्या त्याला नावे ला आमचा आम्ही पन्नास पंचावन्न टक्के आम्ही आमचं आरक्षण मिळाले समर्थ मला जायचं नाही राजकारणाकडे मी बार बार सांगतोय माझ्या समाजाला पण नाही जायचं सरकारने आम्हाला टाकलायची चूक बी करू नये राजकारण त्यांनी माझा हलक्यात घेतलं होतं तसं हलक्यात राजकारण आंदोलनातही घेतलं त्यांनी राजकारणात सुद्धा मला हलके घ्यायचं काही कारण त्यांनी घेऊ सुद्धा नाही कारण मी डाव टाकले तर तुम्हाला असं वाटेल की योगा मीडिया पुढे बोलत होता किंवा भाषणात बोलत होता ज्यावेळेस कृती करायला सुरुवात करेल ना तुम्हाला तुमच्या आयुष्यात सगळ्यात मोठा स्वच्छता आलेला असेल की आपण उगाच हलक्यात की सगळा देवाला होऊन बसला तुम्ही देणारच नसला तर पर्याय काय तुम्ही सांगा तुम्ही आम्ही तुम्हाला हात जोडतोय आम्हाला प्रश्न करतोय की आम्हाला राजकारण जायचं नाही तुम्ही आमचं आम्हाला द्या तुम्ही देणारच नसाल तर मग देणाऱ्या जागेवरच आम्हाला जावं लागेल ना आम्हाला पर्याय काय आमचे पर्याय तुम्हीच बंद केले म्हणून आमचा न्हावी ला जायचंच नाहीये ना। देणारे मला गोरगरीबाला बनावं लागणारे यांनी जर नाही ऐकलं तर मी नाही जाणार दोनशा टेन्शी उभा करायची का पाडायची बैठक घेऊन आम्ही समाज धरू कारण पाश्चात समाजाचे लोक सुद्धा एकत्र येत ती लढाई लढणारे परंतु त्यांनी दिलं तर आम्हाला राजकारण नाही करायचं आणि बार बार बोलतो मराठा नेते तिचं आमचे शोकांतिका आहे ना आमच्या गोरगरीब मराठ्यांनी त्यांना मोठं केलं आमच्या लाखो गरीब मराठ्यांना वाटलं होतं आमच्या लेकरा बाळाच्या कधी तरी काम आले तर नाही आले मीच समाजाला समजून सांगितलं की आपल्या लेकरा बाळासाठी आपणच लढू हे लोक लढणार नाहीये म्हणून मराठा समाजाने आम्ही त्यांना माय बाप पाठीशी मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणा नाही आम्ही आमच्या लेकरा बाळासाठी आपण लढतोय आमच्यासाठी या दुनियेत कुणीच नाही अशी परिस्थिती झालेली ज्या मराठ्यांना आम्ही मोठं केलं ते मराठा आमच्या बाजू नाहीये त्यामुळे त्यांना असलेत काय आम्हाला नसलेत काय ते नसल्यासारखेच त्याच्यामुळे त्याच्यामुळं एवढं तर त्यांना कळायला पाहिजे होतं गोरगरीब मराठीचे मराठीची लढाई लढली मला सगळ्या बाजून ओबीसीच्या सगळ्या नेत्यांना घेरलंय छगन भुजबळ घेरायला लागले मला प्रचंड उघडं पाण्याचा प्रयत्न केला मी एकटा पडायला लागलोय म्हणजे विधानसभेत बोलण्यासाठी आमचं कुणी नाही त्यांनी बोलायला पाहिजे त्याचा अर्थ असा आहे एकटा पडायला लागलो मला घेरलं उघडं पाडायचा प्रयत्न केला ज्यावेळेस माझ्या समाजाला कळलं की सगळा ओबीसी एक झालाय नेते फक्त नेते एक झालेत आपलं पोरग उघडं पडता नये लोक घरदारप बंद करून रॅलीमध्ये सहभागी होऊन माझ्या पाठीशी उभा राहायला लागलेत पण एक मात्र शोकांतिकायला सत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्ष माझ्या गोर गरीब मराठी माझ्या मराठ्यांच्याच लोकांना मोठे केलं लो। ते मात्र आमच्या बाजूने नाहीये ही सगळ्यात मोठं आमच्यासाठी जर दुःख आहे की आमचीच जातीचे लोक आम्हीच मोठे केले आणि तेच आज आमच्या लेकराच्या बाजूने उभारणार आहात ते आमच्या लेकराच्या अन्नात माती खायला लागले आमच्या नाण्याचे विष पाला लागले होता लागले आमच्यासाठी सगळ्यात मोठी दुःखाची बाजू की आमचे मराठ्यांची आम्हीच बाजूला नाही नाही एस पी साहेबांना मी विनंती करतो हे कार्यक्रम शांततेत होणारे प्रत्येक ठिकाणी रॅलीचा समारोप कारण ही शांतता रॅली ज्या ठिकाणाहून निघली त्या ठिकाणापासून सुरुवात होती आणि ज्या ठिकाणी समारोप त्या ठिकाणी अर्ध्या घंटा समारोप सगळा संपतोय सगळा त्याच्यामुळे तुम्हाला कसली अडचण येणार नाहीये ही शांतता राहिली उलट शासन प्रशासनाला मदत पोलीस बांधवांना जिल्ह्यात राज्यात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून कसलीही अडचण येणार नाही उलट मीच मीडियाच्या माध्यमातून मीडच्या एस पी साहेबांना विनंती करतोय की सतत शांततेत पार पडणारे तुम्ही सहकार्य करा आहे त्या ठिकाणी राहू द्या कारण जिथून सुरुवात होती त्याचा समारोप करायला लागतो त्यामुळे आजूबाजूला कुठाने करा यापेक्षा छत्रपती शिवरायांच्या चौकामध्ये जर निवेदन बीड जिल्ह्या वेळ केलं असत तर काही काम होणार नाही जरी रस्त्याचं काम सुरू असलं काही जरी असलं तरी ही मात्र आमच्याकडून त्यांना विनंती आणि आता पालकमंत्र्यांनी सांगितले की तातडीनं त्यांचं खूप व्हायला लागलं असंच म्हणताय समाजाच्या बाजूने ठेवावं विधून पुढेही समाज त्यांचं हिशागौक करत राहणार Penyisip saya ia karya perwakilan Papua karena hidup syianta daerah ini ane संघर्षदा म्हणून दादा जरांगे पाटील आता लातूर मध्ये आहेत आणि लातूर मधून दादा पुढे निघणार आहेत धाराशिवच्या दिशेनं या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोक येतात आताच त्यांची पत्रकार परिषद या ठिकाणी स्थापना झाली माणा लोग भेटने सा गर्दी करते <laughs>